नमस्कार मित्रांनो, आयुष्यात कोणतीच व्यक्ती व्यस्त नसते. फक्त आपण किती महत्त्वाचे आहोत त्यानुसार ती व्यक्ती आपल्याला वेळ देत असते. केकचा आकार गोल असतो आणि त्याचं खोकं चौकोनी आणि खाताना तुकडा मात्र त्रिकोणी येतो. आयुष्यात काही माणसं देखील अशीच असतात, वेगळी वागतात पण वेगळी. जीवनात जर काही मिळवायचं असेल तर स्वतःचं लक्ष, ध्येय निश्चित करा. विष हा शब्द एकाच ताकदीचे आहेत. विषाचा एक थेंब जरी शरीरात गेला तरी तो जीवन संपवतो. मित्रांनो बघा, काही वेळा जे म्हणजे आयुष्यात आपल्या जीवनात एक मोठी चूक हीच होती की आपण त्या व्यक्तीच्या मागे वेळ वाया घालवतो जी आपल्याला कधी भाव पण देत नाही. एका प्रामाणिक व्यक्तीला धोका मिळाला तेवढंच दुःख होतं जेवढं एका वेळी 25 इंजेक्शन्स घेतल्यावरती होतं. मित्रांनो, प्रेमाचं नाटक करणारी स्त्री तुमच्यासोबत ही एक गोष्ट नक्कीच करते. त्यावरून तुम्हाला सहज समजू शकता तुम्ही की तिचं प्रेम खोटं होतं. तर मित्रांनो, कोणती आहे ती गोष्ट, तर मित्रांनो जाणून घेऊया. ती म्हणजे खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या 1000 चुका झाल्या तरी माफ करून ती तुमच्यावरतीच प्रेम करते. पण जर तुमची एक चूक झाली तरी तुम्हाला सोडून देणारी स्त्री म्हणजे तिचं प्रेम खोटं असतं. मित्रांनो, जर तुम्हाला हा मुद्दा आवडला असेल आणि गोष्टीशी तुम्ही सहमत असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच सपोर्ट करत राहा ही तुम्हाला सर्वांना विनंती.